है पर वो अभी भी पीक्स अंदर है. यहाँ पे भी ऊपर और पीक्स है.
देख ना, वो जो उधर खड़ा हुआ है उसमें
उस पे स्नो वो स्नो ही है उसके ऊपर स्नो
ए वाव, ते स्नो नाही आहेत ना तो?
आहे स्नो, ते क्लाउड साईडला गेले की स्नो दिसेल. इथे पण एक पीक आहे मोठं जिथे स्नो आहे.
हे किती जवळ आहे ना, पण किती जवळ आहे.
काल आपल्याला हे सगळं काहीच दिसत नव्हतं.
Good morning guys. So this is day four and waking up to this. वेदरवर दाखवते it's eleven degree now and it is gonna be snowing in a few hours or minutes or wherever zero point we are planning to go. So I don't know, we are I'm really excited. जर लहान मुलांना पण स्नो दिसला तर ते पण खूप खुश होतील. राईट नाव मी इथे फ्रीज होते कारण खूप कमी टेम्परेचर आणि नुसतं टेम्परेचर लो नाही आहे इथे, इथे हलकी हलकी ब्रीज पण येत राहते. सो येस, आम्ही आता लाचुंगच्या विलेजमध्ये आहोत आणि हे अक्षरशः डोंगरावर वसलेलं, डोंगराच्या पायथ्याशी नाही, डोंगरावर वसलेलं गाव आहे. मी अजून पण हॉल रूममध्येच आहे. Picture I'll show you later, but I'm wearing, I'm covering myself completely. आणि now we'll be moving for zero point. खूप थंडी असणार आहे, आत्ता पण खूप थंडी वाजते. टू थ्री लेअर करून घातलेले आहेत. Let's have breakfast and and let's go. चलो. हां, अविकाने काय खाल्लं?
काहीच नाही.
काहीच नाही. आम्ही just get up.
अरे
We just got up from our sleep.
Avika, you want aamras puri? No?
ते काहीच नका, मला झोप आली, झोपायचं आता.
रात्री झोपली नाही व्यवस्थित?
ती अविका आहे ना,
Amaira, what about you?
तिला काय नाही, ती बोलते मी गाडीत पण नाही झोपणार.
हा, झोपतच नाही अमायरा. व्हिडिओच नव्हती काढत. Look at this view, look at this view, look at this view.
घे घे.
हा बेटा, बाबा येतोय. Wow. This view is insane. Look here. Oh, wait, wait, wait. हा चलो. This is insane, dude. Chalo. Chalo, chalo, chalo. Let's go, let's go. If you notice, that is a river flowing. Then there is a waterfall and there is a snow clad mountain. So everything at one location. It's so beautiful, so damn beautiful. I just want to stay here. But we have to go at a zero point one minute. Jump. Yes. Chalo. Let's go, let's go, let's go, let's go. हे बघ, याकचं पिल्लू आणि हे आमचं पिल्लू.
ते बघ, ते जॅकेट घालून.
ते बघ खूप आहेत.
The good thing about this is wherever you go, you will find shops like this. अच्छा, तिथे and there नाही, मला वाटलं तू आत गेलास. So wherever you go, you will find these little shops from where you can rent boots. We are wearing our shoes, my boots, but then better to wear there because that will provide you more protection from the snow. Oh wow, it's so nice. Come. Oh wow.
अब हेर्नु नहेरेर चुप लागेर गएको अन्त।
ते नाही येत.
येत आहेत. It's so cozy here.
Helipad आहे ना?
थांबलोय आणि इथे फुल लोकांची वाईब चालू आहे, डान्स करतायत, गाणी लावून झेंडा लहरवतायत. <laughs> एवढी थंडी आहे, सगळा स्नोफॉल होतोय आणि त्याच्यामध्ये <laughs> they are enjoying. Indar आणि हे पण डान्स करतायत का? करू पण शकतील. <laughs>
कुठे गेले डॉक्टर? कुठे गेले? मीना हमारू मीना, प्लीज.
अगं, मी व्हिडिओ काढते आणि व्हिडिओ ऑन करायला विसरते. क्यों है ये बसार, क्यों है जानना. स्नोफॉल होतोय. This place is awesome, dude. आणि इथे बाजूला नदी वाहते. दोघं जण तिकडे गेले. I don't know कसे गेले. I am just finding a way to go there. Let me see how to go there. Are they really there or they have come back? I don't know. Should I go or should I not go? I don't know. Find them. Let's go. This is so beautiful, man. This is so beautiful. This is so fucking beautiful. I'm walking on this now. Look at this. कुठे काय आहे तिथे? ओ वाव, बर्फ आहे.
हे बघ, इथे बर्फ आहे ना, तिथे पाणी आणि त्याच्या वरती पण बर्फ.
<laughs> वाव. हा. मग मी जाऊन येते, तू जातोयस? How was it?
हा, इथे बर्फ दिसतोय. So I'm going there. Woo! Ah, just to cross this and go there. Whoa, whoa. Ah, you know, freeze झालेत and I cannot speak, but it's literally go.
अभी क्या करते हैं, ये गाड़ी आगे से लेते हैं नीचे पानी में से सीधा नीचे गैंगटॉक.
So आता इथे लाचुंगचं आमचं सगळं साईट सीइंग झालेलं आहे आणि we are leaving from here परत गँगटॉकला. It was a nice stay over here. सगळं आम्ही आमचे जे काय टू do list होती, the visiting sites
आणखी ना आपण आपल्याला सोडायला सांगू.
leaving.
खूप सारा स्नो आहे ना?
खूप सारा
हा बघ, समोर मोठा दिसतोय ना तो स्नो आहे. स्टोन्स वरून
Okay, done.
बघू दे, बघू दे.
Hi guys, तो आम्ही लाचुंगवरनं परत जाताना ट्रेल होता तो सेम ट्रेल होता. एका ठिकाणी लँडस्लाईड झालेली, त्याच्यामुळे आम्हाला मे बी जास्त तास लाग लागू शकत होते, पण आमच्या निघण्याचा टाइम अराउंड त्या वेळेला झाला, त्यामुळे आम्ही आम्ही त्या जेव्हा त्यांनी कव्हर केलं. <gasps> I show something. Doggy, doggy, doggy. Did you see that? किती क्यूट आहे डुगी. ए बाबा, तू नको येऊस. No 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 no, जास्त जवळ नका येऊ. सो आम्ही एक अर्ध्या तासात असं पोचू आणि इथे एका छोट्याशा जागेवर आम्ही थांबलोय. पाऊस पडायला लागलाय परत. अं, थोडंसं रिफ्रेशमेंट्स घेतो and then we'll leave. So आज whole day we were travelling आणि आता थोड्या वेळातच पोचू. कंटाळा आता ट्रॅव्हलिंगला, कधी एकदाचं हॉटेलवर जातोय असं झालंय. M G Road is yet to explore, कारण आम्हाला त्या दिवशी टाइम कन्स्ट्रेंटमुळे करता आला नव्हता. सो आम्ही आज करणार होतो. तर आम्ही पाच वाजेपर्यंत पोहोचू, पण जर असं वेदर राहिलं, if it is raining, तर मग परत प्रॉब्लेम होईल. बट let's see, hopefully असं नसावं आणि असलं तरी I am planning to go there because एवढं आलो आणि एम जी रोड नाही बघितलं तर it will be a shame on our trip. So yes, आणि याच्यानंतर आता आम्ही निघू, हॉटेलला पोहोचू आणि I'll take you wherever I go. So stay tuned. कोणाला का
किती मिनिट?
आम्हाला?
Entrance and we are going underground. The rooms are underground. एकदम हळू. प्रवास केल्यानंतर आम्ही फायनली जे आम्हाला खूप वेळापासून करायचं होतं तो एम जी रोड त्याला आलेलो आहोत. मुलांना बसवलंय जोंगरीला, एक कॅफे आहे तिथे आणि now we are gonna explore की एक्झॅक्टली काय आहे. एक्झॅक्टली. हे बघ, इकडे सगळं आहे ग. हा ना, कॅन्सल होईल का?
नाही, कॅन्सलच नाही झालं.
सी, आपण घाई केली.
आपण विचारलं नाही, आपण डिरेक्टली असंच निघालो.
एक्झॅक्टली. तुला घेते मी बाजूला का होते चाललं.
Finally we are at M G Road and we see good number of restaurants here.
आणि आम्ही नेहमीप्रमाणे जे बघायचं तिथे जाऊन ऑर्डर केलेले आहे.
दुसरीकडे ऑर्डर केलेलं आहे ऑलरेडी.
पण this looks really happening. So इथे रात्रीच आपण येऊन चिल करू शकतोच.
तिथे वरती काय मम्मा? तिथे वरती काय?
चेरी आहे. Morning guys, this is day six I guess. काल आम्ही अं, कुठून परत आलो आपण आम्हाला लाचुंग. We came back from Lachung आणि मग आम्ही रेस्ट केलं थोडंसं, एम जी रोड बघितला. तुम्ही व्हिडिओज I guess बघितले असतील लास्ट व्लॉगमध्ये, तुम्ही व्हिडिओज बघितलेच असतील लास्ट व्लॉगमध्ये. आम्ही दोघंच गेलेलो, आभा आणि मी. बाकी मुलांना आम्ही नंतर घेऊन जाणार होतो, पण नंतर बारिश चालू झाली, त्यामुळे आम्हाला जाता आलं नाही. मग आम्ही येस, मग आम्ही आतमध्ये ऑर्डरिंग केले, मस्तपैकी जेवलो आणि झोपलो.
नंतर पाऊस आला.
झोपसाठी इथे काहीच प्रयत्न करायला लागत नाहीत, कारण आपण ऑलरेडी एवढे दमलेलो असतो की आल्या आल्या आपण झोपून जातो. आम्ही तर बाई झोपून जातो. So this is morning. आज आम्ही इथे गँगटॉकला कदाचित साईट सीइंग करू आणि मग कलिम्पोंगला जाऊ. Let see कसं होतंय ते. You want stay here only? Do like this hotel room? Do like this hotel room?
I like this.
Room, I didn't like the bathroom.
I didn't like the room as well. So आम्ही आज आमचं आधी आम्ही जे बुकिंग केलं रमाडाला तिथेच होतं, पण अनफॉर्च्युनेटली तिथे रूम्स अवेलेबल नव्हते, कारण आम्ही नंतर कॅन्सल करून परत केलेलं तिथलं एक दिवसाचं.
Only three minutes.
Only three minutes what?
तिथे पोचायला.
Yeah, three minutes नाही आहेत बेटा आपल्या कलिम्पोंगला पोचायला. It is gonna take three four three hours. जे yester yesterday it was ten hours, today it's only three hours.
Ah.
Also weather over here is pretty pleasant. तेवीस चोवीस असं टेम्परेचर आहे, so it is very pleasant. जे तिकडे लाचुंगला होतं खूप थंडी वाजायची, तसं नाही आहे इथे. It is okay. So we are really enjoying this.